नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र ज्वारीचे पापड. हे पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड अगदी वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. अर्थातच पापड तळण्यासाठी तेल लागणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. हे ज्वारीचे पापड आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. जर का तुम्हाला पापड जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. या ठिकाणी मी 1 किलो ब्रँडेड VIP ज्वारी घेतलेली आहे. दुसरी कुठलीही ज्वारी इथं तुम्ही पापड बनवण्यासाठी घेऊ शकता. ही ज्वारी स्वच्छ नीट करून घेतली. त्यानंतर यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने हाताने चोळून ही ज्वारी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून यामध्ये काही धूळ कचरा असेल तो निघून जातो. ज्वारी धुवून झालेली आहे. आता यामध्ये ज्वारी बुडून वरती पाणी येईल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 3 दिवसासाठी ही ज्वारी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. ज्वारी 3 दिवस पाण्यामध्ये भिजत असताना दररोज आपल्याला यामधलं पाणी बदलायचं आहे, म्हणजे आहे ते पाणी काढायचं आणि दुसरं फ्रेश पाणी यामध्ये घालायचं. अशा पद्धतीने 3 दिवस ही ज्वारी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तिसऱ्या दिवशी इथं तुम्ही बघू शकता ही ज्वारी आहे ती पाण्यामध्ये छान अशी भिजलेली आहे. याच्यावरती अशा प्रकारचं पाणी आलेलं आहे. आता हे पाणी आहे ते आपण बाजूला काढून घेऊयात आणि ही ज्वारी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. या पद्धतीने ही ज्वारी आपण 3 दिवस पाण्यामध्ये भिजवल्यामुळे jwariche Pali papad आहेत ते अगदी खमंग चवीचे बनून तयार होतात. तर या ठिकाणी 2 वेळा ही ज्वारी स्वच्छ पाण्याने धुवून झालेली आहे. आता ही ज्वारी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे बाजूला निघेल. काही जणांचं असं म्हणणं असतं की ज्वारीचे पापड आहेत ते वाळल्यानंतर किंवा वाळत असताना उलले जातात किंवा चिरा पडल्या जातात, तर असं होऊ नये यासाठी देखील व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी व्यवस्थित अशी ही ज्वारी पाण्यामधून बाजूला करून घेतलेली आहे. त्यानंतर घरामध्ये फॅनखाली एक सुती कापड अंथरून घेतलेलं आहे, त्याच्यावरती ही ज्वारी आपण छान अशी पातळसर पसरून घेऊयात. लक्षात ठेवा, ही ज्वारी आपल्याला अजिबात उन्हामध्ये वाळण्यासाठी घालायची नाही, नाहीतर आपले पापड आहेत ते लाल रंगाचे बनून तयार होतात. अगदी पांढरे शुभ्र पापड पाहिजे असतील तर ही ज्वारी फॅनखाली घरामध्येच आपल्याला सुकवून घ्यायची आहे. आपल्याला ही ज्वारी 1 ते 2 तासासाठी सुकवून घ्यायची आहे. त्यानंतर भेटूयात. 2 तासांसाठी ज्वारी फॅनच्या हवेला सुकवल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारची ही ज्वारी सुकलेली आहे. ज्वारी जास्तही वाळवण्याची आवश्यकता नाही, अशा प्रकारची थोडीशी ओलसर असेल तरी देखील चालू शकतं. तर या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला ही ज्वारी आहे ती काढून घ्यायची आहे. थोडी थोडी करत ही ज्वारी आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. ही ज्वारी तुम्ही गिरणीतून देखील दळून आणू शकता, पण 1 किलोच्या प्रमाणात आहे, त्यामुळे ही ज्वारी मी घरीच बारीक करणार आहे.
या ठिकाणी एक मोठी परात घेतलेली आहे. आता याच्यावरती एक सोजीची चाळण ठेवत आहे आणि जे आपण ज्वारी मिक्सरला बारीक करून घेतलेली होती त्याचं पीठ आहे ते यामध्ये घालायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जो चाळणीमध्ये कोंडा राहतो तो बाजूला निघतो. तर अशा पद्धतीने हा कोंडा आहे तो आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने परातीमध्ये पीठ बनलेलं आहे, याचे आपण पापड बनवणार आहोत. जो कोंडा शिल्लक राहतो त्याचे देखील तुम्ही पापड बनवू शकता. तर याच पद्धतीने उरलेली सर्व ज्वारी आहे ती मी थोडी थोडी करून मिक्सरला बारीक करते आणि या सोजीच्या चाळणीने आहे ती चाळून घेते. भिजवलेल्या ज्वारीला किंवा आंबवलेल्या ज्वारीला थोड्या प्रमाणात जास्तीचा कोंडा निघतो, त्यामुळे तो कोंडा फेकून न देता त्याचे तुम्ही कोंड्याचे पळी पापड बनवू शकता. या ठिकाणी सर्व पीठ आहे ते व्यवस्थित असं चाळून झालेलं आहे. परातीमधलं पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. या ठिकाणी अशा प्रकारचं अगदी बारीकसर असं आपल्याला पापड बनवण्यासाठी लागणारं पीठ आहे ते मिळालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी घालायचं आहे. पीठ बुडून वरती पाणी म्हणजेच पीठ व्यवस्थित असं मिक्स होईल या पद्धतीने आपल्याला जास्तीचं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर लगेच तर पीठ खाली राहणार नाही, तर आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मोडून घ्यायचं आहे. म्हणजेच आमच्याकडे या पिठामध्ये पाणी घातलं तर याला मोडून घेणे असं म्हटलं जातं. तर व्यवस्थित असं यामध्ये पाणी घातलेलं आहे. जास्तीचं पाणी घातलं तरी देखील चालू शकतं. तर जास्तीचं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ रात्रभर या पाण्यामध्ये असंच ठेवायचं आहे. 3 दिवस ज्वारी भिजवली, चौथ्या दिवशी याचं पीठ बनवून या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. आणि या पद्धतीने हे पापड बनवले तर चवीला अगदी भन्नाट लागले जातात. तर जो उरलेला कोंडा आहे याचे तुम्ही कोंड्याचे पळी पापड बनवू शकता. अगदी खमंग खुसखुशीत मसालेदार पापड बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही चौथ्या दिवशी अशा प्रकारे या पिठावरती पाणी आलेलं आहे. आता हे पाणी आहे ते आपण बाजूला करून घेऊयात. अगदी अलगद असं आपल्याला या पिठावरचं पाणी आहे ते बाजूला करायचं आहे. पीठ यायला लागलं की थांबायचं आहे. या पद्धतीने उरलेलं सर्व पाणी आहे ते मी या पिठावरचं काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण बाजूला काढून देऊयात आणि या ठिकाणी या पातेल्यामध्ये जे तळाला राहिलेलं आहे ते म्हणजेच पीठ आहे ज्वारीचं. तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे पीठ किंवा हा चीक आहे ज्वारीचा तो आपण बनवून घेतलेला आहे. आता याचे आपण पापड बनवणार आहोत. तर हे पीठ आहे ते आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड बनवण्यासाठी पाणी किती वापरायचं याचा अंदाज येतो. त्यासाठी सर्व पीठ किंवा हा चीक आहे तो मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता जेवढा चीक भरलेला आहे तेवढंच पाणी आता आपल्याला त्या पातेल्याने मोजून घ्यायचं आहे. किती पट पाणी घ्यायचं ते पुढे मी सांगणारच आहे. तर ह्याच पातेल्याचा मी वापर पाणी घेण्यासाठी करणार आहे.
तर या ठिकाणी जेवढं पीठ भरलं त्याच्या तिप्पट पाणी आपल्याला इथं पापड बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर गॅस ऑन करते. गॅसवरती जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला त्याच पातेल्याने मोजून 3 पातेले इतकं पाणी घालायचं आहे. पाऊण पातेलं पीठ भरलेलं होतं तर पाऊण पाऊण पातेलं पाणी आपल्याला 3 वेळा या पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी घालायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला यामधलं एक पट पाणी आहे ते बाजूला काढायचं आहे. ते आपण जसं पाणी लागेल तसं तसं पापड बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीकरता मीठ घालूयात. पापड वाळल्यानंतर जास्तच खारट होऊ नयेत यासाठी मीठ आहे ते बेताने घालूयात. 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि अगदी उकळतं कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम करून झाल्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे आणि तयार केलेलं पीठ पुन्हा एकदा चमच्याने हलवायचं आणि अशा पद्धतीने एका हाताने आपल्याला या पाण्यामध्ये एकसारखं कंटिन्युअस हलवायचं आणि वरच्या बाजूने हळूहळू पीठ सोडत राहायचं. तर या पद्धतीने सर्व जो ज्वारीचा चीक होता तो मी या पाण्यामध्ये ओतलेला आहे. आता ही प्रोसेस आहे ती अगदी फास्ट करायची आहे. आपल्याला हे पीठ आहे ते अगदी फास्ट हलवायचं आहे, जेणेकरून यामध्ये एकही गुठळी तयार होत नाही आणि अगदी प्लेन असं आपल्याला इथं हे ज्वारीचं पापड बनवण्याचं पीठ आहे ते मिळतं. तर गॅस लो ठेवायचा, त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. तर या ठिकाणी बघू शकता कंटिन्युअस हलवत असताना मला हे पीठ थोडंसं घट्टसर वाटायला लागलेलं आहे, त्यामुळे गरम केलेल्या पाण्यातलं मी अर्ध पाणी यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करते. हे jwariche papad बनवण्यासाठी लागणारं पीठ आपल्याला आणखी शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे पीठ जास्त घट्टसर असेल तर आणखीनच शिजल्यानंतर घट्ट होईल, त्यामुळे उरलेलं जे पाणी आहे ते देखील मी यामध्ये घालून घेते. म्हणजेच jwariche Pali papad बनवण्यासाठी आपण जो चीक बनवलेला होता त्याच्या तिप्पट आपल्याला इथं पाण्याचा वापर करावा लागतो. सगळं पाणी मी बाजूला ठेवलेलं या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करते. आता आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालण्याची आवश्यकता नाही, कारण या पिठाची कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट दिसत आहे. यामध्येच आपलं हे पीठ व्यवस्थित शिजणार आहे. या ठिकाणी हे पापड बनवण्याचं पीठ व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी प्लेन तयार झालेलं आहे. गॅस आहे तो अगदी लो आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही. आता आपण ही पळी आहे ती बाजूला काढूयात आणि या पिठावरती झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून आपल्याला हे छान असं 7 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघू शकता मी 7 मिनिटं छान असं याला वाफ दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात, जेणेकरून पीठ बुडाला चिकटणार नाही आणि सर्व बाजूने छान असं शिजलं जाईल. आता एकदा हलवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे पीठ छान असं शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिट हे पीठ पुन्हा एकदा छान असं शिजवून घेतलेलं आहे. असं करत करत आपल्याला जवळपास 15 मिनिटासाठी हे पीठ सुरुवातीला छान असं शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट होऊनच जातात. जवळपास 8 ते 9 मिनिट असं करत हे पीठ दोनदा शिजवल्यानंतर तर त्यानंतर बघू शकता या पिठाची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची होते. जसं पापड पळीला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बनत आहे त्या पद्धतीने. तर आता हे थोडंसं पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि उरलेलं पीठ झाकून ठेवते. लक्षात ठेवा, मी पापड बनवण्यासाठी लागणारे पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. उरलेलं पीठ आहे ते गॅसवरतीच आहे आणि गॅस आहे तो अगदी लो आहे, त्यामुळे ते पातेल्यामधलं पीठ आहे ते आणखीन शिजतच आहे. त्यामुळे आपले पापड कुठेही वाळल्यानंतर तुटले जात नाहीत किंवा उरले जात नाहीत. तर लक्षात ठेवा, हे पीठ अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पॉलिथिन शीट अंथरून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही अतिशय छान असे याचे पापड येत आहेत. पळीने हे पापड घालायचे आहेत. जास्त पापड पातळ नको आणि जास्तही जाड नको, अगदी मीडियम थिकनेसवरती पापड घालायचा आहे. त्यामुळे वाळल्यानंतर अगदी परफेक्ट असा पापड बनवून तयार होतो. जास्त पापड पातळ घातला तर तो कागदाला चिटकून बसेल आणि जास्त जाड घातला तर एवढा काही व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अगदी मीडियम असा याचा पापड घालून घेऊयात. उरलेलं पीठ आहे ते पातेल्यामध्ये शिजत आहे, त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित असं शिजलं जातं आणि हे पापड वाळल्यानंतर अजिबात तुटले जात नाहीत. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर काही टिप्स वापरून तुम्ही हे पापड बनवले तर हे पापड वाळल्यानंतर कुठेही तुटणार नाहीत किंवा चिरणार उलणार नाहीत. तर याच पद्धतीने बघू शकता मी उरलेले सर्व पापड आहेत ते छान असे घालून घेते. जसं जसं मला पीठ लागत आहे तसं तसं मी दुसऱ्या पातेल्यामध्ये हे पीठ काढून घेते आणि या पद्धतीने पळीने हे पापड घालत आहे. या ठिकाणी सर्व पापड आहेत ते व्यवस्थित असे घालून झालेले आहेत. बघू शकता 1 किलो ज्वारीमध्ये खूप सारे पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी प्लेन असे पापड बनवून तयार झालेले आहेत. पीठ कुठेही घट्टसर झालेलं नाही, अगदी परफेक्ट पापड तयार झाले. 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतले. काही पापड तळून दाखवत आहे. पापड तेलात घालता क्षणी बघू शकता मस्त तिप्पट चौपट फुलला जात आहे. अगदी पांढरा शुभ्र तयार होत आहे आणि चवीला म्हणाल तर हा पापड अगदी भन्नाट लागतो. खूप टेस्टी हा पापड बनवून तयार होतो. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.